नमस्कार. आज मी आपल्यासमोर देशाची भौतिक प्रगती, मानवाचा विकास या बाजूने माझे मत मांडणार आहे. आत्ताच माझ्या स्पर्धक मैत्रिणींनी सांगितले की देशाची भौतिक प्रगती हा मानवाचा ऱ्हास आहे, पण मला हे अजिबात मान्य नाही. देशाची भौतिक प्रगती हा मानवाचा विकासच आहे. तिच्या म्हणण्याप्रमाणे विद्यार्थी, तरुणाई मोबाईलच्या विळख्यात अडकत चालली आहे. पण मित्रांनो, कोरोना काळात जेव्हा सर्व व्यवहार ठप्प झाले होते तेव्हा याच मोबाईलमुळे आपण शिक्षण घेऊ शकलो ना. माझा स्पर्धक मित्र असंही म्हणाला की वाहतुकीच्या साधनांमुळे हवेतील कार्बनचे प्रमाण वाढते. पण मित्रांनो, म्हणतात ना, अति तेथे माती. वाढत्या प्रदूषणामुळे पूर्णच वाहतूक यंत्रणेला विरोध करणे चुकीचे आहे ना? करा ना तुम्ही सार्वजनिक वाहतुकीचा उपयोग, प्रदूषणाचे प्रश्न आपोआपच कमी होतील. अहो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. कवी इंद्रजित भालेराव यांनी आपल्या कवितेत म्हटल्याप्रमाणे, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. पूर्ण जगाला अन्न पुरवणाऱ्या शेतकरी राजाचे कष्ट काही प्रमाणात का होईना कमी झाले आहेत. हे कशामुळे? तर मोटार पंप, ठिबक सिंचन, ट्रॅक्टर, औषध फवारणी यंत्र यांसारख्या भौतिक साधनांमुळेच ना. मग माझा स्पर्धक मित्र असे कसे म्हणू शकतो की भौतिक प्रगतीमुळे मानवाचा ऱ्हास होतो? मला असे ठामपणे वाटते की भौतिक प्रगतीमुळे मानवाचा विकासच होतो. अहो, नुकतीच आपल्या पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर प्रकल्पाचे भूमिपूजन झाले. या वाढवण बंदरामुळे नक्कीच आपल्या पालघर जिल्ह्याचा विकासच होणार आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी सागरी मार्गांचे महत्त्व ओळखले. त्यांनी सुसज्ज, सशक्त असे आरमार उभारले. यांचा आदर्श घेऊनच आज आपले सरकार सागरी मार्गाचा विकास करत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार देखील मिळणार आहे. एकूण 2047ला विकसित भारत करण्याचे लक्ष असून त्यामध्ये या बंदराचे मोठे योगदान असणार आहे. अहो, अगदी घरातील साधनांमुळे आपल्या आईचे कष्ट किती कमी झाले आहेत. चूल आणि मूल ही संकल्पना स्त्रीच्या बाबत मागे पडली आहे. सर्व क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या स्त्रीला स्वतःला सिद्ध करण्यासाठी वेळ मिळू लागलाय. हा कोणामुळे? तर मिक्सर, गॅस, कुकर यासारख्या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या भौतिक साधनांमुळेच ना. आपण पाहतो की परदेशातील सुखसुविधा आणि प्रगती पाहून आपल्या देशातील बुद्धिमान आणि तरुण मुले तिकडे आकर्षित होतात. पण आपल्या भारतसारख्या विकसनशील देशांमध्ये ब्रेन ड्रेन ही एक मोठी समस्या मानली जाते. आपल्या बुद्धिमत्तेचा उपयोग आपल्याच देशाला व्हावा असे वाटत असेल तर आपल्या देशाची भौतिक प्रगती होणे आवश्यक आहे, तरच आपल्या देशाचा जोमाने विकास होईल. भौतिक प्रगतीमुळे मानवाचा ऱ्हास होतो असे म्हणणाऱ्या सर्व स्पर्धक मित्रांना मला सांगावंसं वाटतं की आजही आपल्या जवळच्या दुर्गम भागात पक्के रस्ते नाहीत. 1 ते 1.5 तास चालत आपलेच मित्रमैत्रिणी शाळेत येतात. पावसाळ्यात तिकडे पूर येतो, चिखल होतो, रिक्षा बसचा तर पत्ताच नाही. त्यामुळे त्या कुटुंबातील पहिली पिढी देखील आज शिक्षण घेऊ शकली नाही. शहरातील मित्रमैत्रिणींना याची झळ पोचलेलीच नाही. त्यामुळे भौतिक प्रगतीला त्यांचा विरोध असणारच ना. आज नदीजोड प्रकल्पामुळे देशाच्या विकासासाठी मोठा हातभार लागला आहे. म्हणजेच काय, पावसाळ्यात काही ठिकाणी तीव्र पूर तर काही ठिकाणी दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण होते. ज्या ठिकाणी दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण होते त्या ठिकाणी पावसाळ्याचे पाणी नेऊन अधिकाधिक जमीन सिंचनास आणणे शक्य झाले.
मग मला सांगा, यामध्ये मानवाचा ऱ्हास झाला का? आज आपल्या देशाने देशी बनावटीचे अग्निबाण उपग्रह निर्माण केले आहेत. चंद्र व मंगळाच्या कक्षेत अवकाशात पाठवले आहेत. उपग्रहांचा उपयोग संदेशवहन, हवामानाचा अंदाज, खनिज व भूजलांचा शोध, पिकांचे नियंत्रण आणि संरक्षणासाठी होते. पहिले आपला देश सुरक्षिततेसाठी दुसऱ्या देशांवर अवलंबून होता, पण आज आपल्या देशाने स्वतः ब्रह्मोस, नाग, अग्नी, त्रिशूल असे एकापेक्षा एक सर क्षेपणास्त्र स्वतः तयार केले आहे. तेजस सारखे विमान तयार केले आहे. नुकतेच INS Arighaat ही आण्विक पाणबुडी भारतीय नौदलाच्या ताफ्यात सामील झाली. या INS अरिघातामुळे विशेष युद्ध आणि गुप्तचर माहिती गोळा करणे, विरोधी ऑपरेशन पासून ते अधिक मोहिमा राबवण्याची क्षमता INS अरिघातामध्ये आहे. या INS अरिघातामुळे पुढील पिढीसाठी शांतता, सुरक्षा आणि समृद्धी निर्माण होणार आहे. मग ही देशाची प्रगतीच आहे ना? देश सुरक्षित राहिला तरच देशाचा विकास होणार आहे. आज जगातील चौथ्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था आहे. UPIच्या साहाय्याने अनेक ऑनलाईन व्यवहार आपल्या देशात होत आहेत. म्हणजेच काय, बाजारातील छोट्या छोट्या विक्रेत्यांपासून अतिश्रीमंत व्यक्ती देखील ऑनलाईन व्यवहार करत आहेत. काय शक्य नाही या मोबाईलमुळे? या मोबाईलमुळे जगातील भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. नुकताच अन्न, वस्त्र, निवारा यातील मुख्य गरजांबरोबर मोबाईल ही देखील एक मुख्य गरज बनली आहे. एक दिवस तरी राहू शकाल का त्या मोबाईल शिवाय? मोबाईलचा उपवास कठीण वाटतोय ना? एखादे गाणे ऐकायचे असो, ऑनलाईन क्लास असो, ईमेल पाठवायचा असो, तिकीट बुक करायचं असो अथवा कोणतीही माहिती असो, आपण मोबाईलवरतीच अवलंबून असतो ना? वैद्यक क्षेत्रात देखील मानवाने खूप प्रगती केली आहे. हृदय प्रत्यारोपण तसेच टेस्ट ट्यूब बेबी यांसारख्या शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत. अवयवदानामुळे अनेकांना नवजीवन मिळाले आहे. कोरोना काळात देखील लसीचा पुरवठा आपण अन्य देशांना करू शकलो. ही देशाची भौतिक प्रगतीच आहे ना? अति सर्वत्र वर्ज्य या उक्तीप्रमाणे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळा. अणुऊर्जेचा वापर वीज निर्मितीसाठी तसेच अणुबॉम्बसाठी देखील केला जातो. शेवटी आपणच ठरवायचे काय योग्य आणि काय अयोग्य ते. कोणत्याही नवीन तंत्रज्ञानाकडे सकारात्मक दृष्टिकोनात पाहून त्याच्या देशाच्या विकासासाठी उपयोग करा. धन्यवाद.